निवडणुकीच्या तोंडावर राज्यातल्या नेत्यांचे राजकीय दौरे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा लोणावळ्यात मेळावा, तर उद्धव ठाकरे मराठवाडा आणि राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर. सुप्रीम कोर्टातल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या याचिकेवर सुनावणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अपात्रतेच्या निकालाच्या निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पुढील सुनावणी 8 एप्रिलला. मोदींच्या आसाम दौऱ्यामुळे भाजप उमेदवारांच्या दुसऱ्या यादीला उशीर. 10 मार्चपर्यंत यादी जाहीर करण्याची शक्यता. तर महाराष्ट्रात महायुतीत जागा वाटपावरून तेढ. मराठा आरक्षणाविरोधातील जनहित याचिकेबाबत भूमिका स्पष्ट करा, मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला आदेश. तर लोकसभा निवडणुकीबाबत मराठा समाजाच्या भूमिकेकडे लक्ष. लोकसभा निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यासाठी सज्ज राहण्याची गरज. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचं निवडणूक आयोगाला पत्र. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे चिंता. विकसित भारत विकसित जम्मू काश्मीर कार्यक्रमासाठी मोदी आज श्रीनगरमध्ये. 5000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण. तर निवडणुकीच्या तोंडावर दौऱ्याला मोठं महत्त्व.